सत्तेच्या सारीपाटावर कधी काय होईल हे सांगणं सध्याच्या परिस्थितीत अवघड होऊन बसले. शरद पवार या राजकारणातील मातब्बर नेत्याच्या पक्षात फूट पडू शकते असा कोणी विचारही केला नसेल, पण तसं झालं. फक्त झालं नाही तर आमदार खासदारांसोबत आता पक्ष आणि चिन्ह देखील शरद पवारांच्या हातून निसटले आणि तेलही गेलं तूपही गेलं अशी परिस्थिती सध्या शरद पवारांची झाली आहे. मात्र यावेळी चर्चा सुरू आहे ती म्हणजे पवारांचं राजकारण आता संपल्यात जमाय, पक्ष आणि चिन्ह गेलं, पण बाकी काही गोष्टी देखील यावर परिणाम करणार आहेत. जे ठाकरेंचं झालं ते शरद पवारांचं होणार का, अशा अनेक गोष्टींबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. सहा फेब्रुवारीला निवडणूक आयोगाचा निर्णय आला तो म्हणजे rashtrwadi पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवार गटाला मिळालं. यावर प्रतिक्रिया देताना आव्हाड म्हणाले की शरद पवारांना संपवण्यासाठी, त्यांची राजकीय हत्या करण्यासाठी तसेच त्यांचं राजकीय वजन कमी करण्यासाठी किती मोठा कट रचला जातोय. यामुळे या चर्चेला ऊत आला. शिवाय अजित पवारांनी अगदी नुकताच बारामतीत एक विधान केलं होतं, तुम्हाला माझी ही शेवटची निवडणूक आहे असं सांगितलं जाऊ शकतं. यावर देखील प्रतिक्रिया देताना आव्हाड म्हणाले होते की आपल्या काकाच्या मृत्यूची वाट बघणं हे कसलं राजकारण. आणि यानंतर आलेला हा पक्ष आणि चिन्हाचा निकाल, यामुळे आता शरद पवार संपलाच जमायत अशी चर्चा सुरू आहे. कोणत्याही पक्षाचं नाव आणि चिन्ह ही त्या पक्षाची ओळख असते. आता rashtrwadi म्हणलं की सगळ्यात आधी शरद पवार यांचा चेहरा समोर यायचा, मात्र तेच चिन्ह आणि पक्ष नाव शरद पवारांकडून काढून घेतल्यामुळे काय होईल, तर ते पक्षचिन्ह अजित पवार यांना मिळाल्यामुळे महायुतीमध्ये आता खरी rashtrwadi आली आहे असं अजित पवार सांगू शकतात. केंद्रात शरद पवार यांच्याऐवजी खरी rashtrwadi आणि अजित पवार यांना जास्त मान मिळू शकतो अशी देखील शक्यता वर्तवण्यात येते. शिवाय चिन्ह अजित पवार यांना मिळाल्यामुळे त्यांचा मुख्यमंत्री होण्याचा मार्ग देखील मोकळा झालाय अशी चर्चा सुरू आहे. अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही जर इथं नोटीस केली असेल तर अजित पवार किंवा अजित पवारांसोबत असलेले समर्थक कार्यकर्ते नेहमीच असं म्हणतात की शरद पवारांनी देखील कधी काही फोडाफोडीचं राजकारण केलंय, आता आम्ही तेच केलं तर काय बिघडलं. अर्थात वारंवार असं बोलून जे शरद पवारांनी केलं तेच आम्ही केलं असं सांगत शरद पवारांना राजकारणातून कमी करण्यासाठी प्रयत्न केला जातोय. मात्र आता ते शक्य आहे का, पाहूयात. यामधला पहिला मुद्दा म्हणजे पवारांचं राजकारण. राजकारणात मातब्बर असणारा नेता अशी शरद पवारांची ओळख आहे. त्यांना पक्षबदल झाल्यानंतर कोणत्या हालचाली करणं गरजेचं आहे, केव्हा कुठे गुगली टाकली म्हणजे सगळे फासे पलटतील आणि केव्हा तवा फिरवणं गरजेचं आहे, हे सगळं त्यांनी त्यांच्या इतक्या वर्षाच्या राजकारणात अनुभवलंय. हा, आता यामुळे पक्षात फूट पाडणं ते जरी रोखू शकले नसले तरी आता त्यानंतर काय करणं गरजेचं आहे हे पवारांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे ते आता चांगला खेळ खेळतील असं सांगण्यात येत आहे. शरद पवार अजित पवारांना नडतील का?
आलेला निर्णय हा शरद पवारांना आधीच माहीत होता असं देखील विश्लेषकांचं सांगणं आहे. त्यामुळेच त्यांनी पक्ष फुटल्यानंतर आपण कोर्टात वगैरे जाणार नसल्याचं म्हणलं होतं आणि तो निर्णय जयंत पाटलांनी घ्यावा असं शरद पवार म्हणाले होते. त्यामुळे हाच निकाल शरद पवारांना हवा होता. यामुळे काय होईल तर बघा, मी पक्ष काढला, मी पक्षाला वाढवलं, मात्र अजित पवारांनी तो पक्ष चोरला असं भावनिक आवाहन शरद पवार जनतेला करू शकतात. शिवाय सर्वोच्च न्यायालयात याला चॅलेंज देखील ते देणार आहेत. या सगळ्या गोष्टीमुळे पवारांना मतं मिळतील, पण ज्या वयाच्या फॅक्टरवरून अजित पवार त्यांना बोलत असतात तोच त्यांच्यासाठी अर्थात शरद पवारांसाठी इथं गेम चेंजर ठरू शकतो असं सांगितलं जातं. शिवाय आता अजित पवारांनी जे बारामतीत विधान केलं होतं की तुम्हाला ही माझी शेवटची निवडणूक आहे असं ते सांगू शकतात. त्यामुळे आता खरंच शरद पवार अजित पवारांच्या विरोधात उभं राहतील का, ते पवारांना नडतील का, असं प्रश्नचिन्ह असा प्रश्न सध्या सगळीकडे विचारला जातोय. शिवाय आता दहा फेब्रुवारीला आमदार अपात्रतेवर निकाल येणार आहे. शिवाय कमी आमदार आणि नेत्यांसोबत अनेकदा शरद पवारांनी आपला पक्ष मजबूत केल्याचा इतिहास आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे शरद पवार आता यासाठी एखादा भाजपच्या नेत्याला गाला लावण्याची योजना आखत आहेत असं देखील म्हणलं जात आहे. त्यामुळे काहीही झालं तरी पवारांचं राजकारण संपत नसतंय. शून्यातून पुन्हा पवार निर्माण होऊ शकतात. शिवाय राजकारणात पवार साहेब आणि I P L मधून धोनी साहेब ही माणसं कदापि रिटायर होणार नाहीत. तग धरून आपल्या वयावर मात करणारी माणसं जिद्दी असतात असं म्हणत तसा विश्वास देखील शरद पवारांच्या समर्थकांनी बोलून दाखवलाय. त्यामुळे शरद पवारांचं राजकारण संपलं असं तरी सध्या म्हणता येणार नाही. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी T O D मराठीचं यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला सबस्क्राईब आणि नक्की फॉलो करा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.